फ्रेंड्स, नमस्कार सगळ्यांना. कसे आहेत? मजेत? आज Sunday स्पेशल काय? हां, Sunday स्पेशल काय आमचं काही नाही. Sunday असलं की अख्खा दिवस कामातच जातं. आणि हे बघा, आमची तनिष्का झोपली आहे. आता 5 वाजले, तिला झोप लागायला लागली. हां, नमस्कार नमस्कार. हां हां, नमस्कार. तर Sunday असलं की आमचे दिवस कामातच जातं. माझं पण कामातच जातं, पोरांचं पण. उठायचं उशीर, थांब ना जरा, उठायचं उशिरा, सगळे कामालाच वेळ जातो. तर चला बघा, आता कामं वगैरे झाले, जेवण वगैरे झाले, फरशी वगैरे सगळं ओके झाली. आता इथे ठेवला आहे मी चहा. तिथे आमचा चहा उकळतो आहे. बघा, हिमांशूला जागा नसल्यामुळे हिमांशू कोणत्या कोपऱ्यात जाऊन झोपला आहे बघा. <laughs> तनिष्का सारखा राग रागा जाऊन झोपला. मला म्हणतो, आता तुम्हाला पाणी भरायला लावणार आहे, म्हणून इथून मधून उठून तो खॉटवर पण नाही झोपला. खॉटवर तनिष्का त्याला त्रास देत होती, म्हणून तो तिकडून सरकला. इथं नाही झोपता तो कोपऱ्यात जाऊन घुसला आहे आणि झोपला आहे. त्याला म्हटले उठ. तर चला आता आता आम्ही चाललो आहे बाहेर. मला आणायचे जरा किराणा सामान. इथे उकळते चहा. म्हटलं आता चहा वगैरे पिऊन घ्या आणि हातपाय तोंड धुवा, कपडे चेंज करा. चल तनू, आवर, हातपाय तोंड धुवून ये. हां हां, चला. तर चला, तर बघा मित्रांनो, चहा झाले. हा लागलं बघा, आमची तनिष्काच्या डोक्यात लागलं. काय लागलं? खिडकी लागली. हा, लई नाजूक महिना होती कधी कधी. तर चला तर मित्रांनो, हे बघा आमची चहा झाली. या तर चहा प्यायला. चला, सगळ्यांनी चहा प्यायला या. हा, चला. तर अजून काय म्हणताय? आता व्हिडिओ बनवायला मला हा ना कधी कधी वेळच भेटत नाही. हा, व्हिडिओ बनवायला वेळच भेटत नाही. कसं तरी वेळ काढावा लागतो, कारण मुलांचा अभ्यास, त्यांच्या शिक्षणाकडे, घरचे कामं हा ना चालूच असता. चला तर भेटू आपण पुढच्या ब्लॉगला. तर बाय बाय बाय.
Bye.